परत एकदा घेऊन आले आहे तुमच्यासाठी चॉकलेट केक. चला तर मग बघूया रेसिपी. पहिला आपण चॉकलेटचं प्रीमिक्सचं बेक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचे तीन लेअरमध्ये कट करून सेम प्रोसिजर करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं क्रीम लावून पहिलं लेअर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर शुगर सिरप आणि क्रीम लावून घ्यायचं. त्याच्यानंतर सर्व बाजूंनी क्रीम लावून छान फिनिशिंग द्यायचं आहे. कोणतंही नोझल वापरला तरी चालेल. नोझलनी छान पायपिंग बॅगमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ते कट करायचं आहे. नोझल पूर्णपणे बाहेर यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मी थोडं शेड यायला लाल कलर डिप केले त्याच्यावरती आणि मग नंतर क्रीम टाकले. क्रीममध्ये मी ब्लॅक कलरचं फूड कलर यूज केले आणि त्याच्यानंतर मी छान फ्लावर काढले. ते छान फ्लावर काढून झाल्यानंतर मी न्यूट्रल जेलमध्ये लाल कलर मिक्स करून ते छान मिक्स करून घेतलं आहे आणि ते एका पायपिंग बॅगमध्ये घालून त्याला छोटंसं एक छिद्र करून त्याच्याने डिझाईन काढलं आहे. बघा केक किती छान दिसतोय ना. असंच तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसा वाटतोय. टेस्टी पण खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही डिझाईन काढू शकता आणि सर्व करू शकता.